नमस्कार, आपण इथं शेतात आलेलो आहे. हे एकरभर पट्टी आहे अशी उभी आणि याच्यात अशोकाचं बी टाकायचं कोथिंबीर, ते पण उन्हाळ्यात टाकायचं आहे. येईल का नाही याची गॅरंटी नाही, पण टाकणार आहे. अशोकाचं बी 760 रुपयाला भेटलेलं आहे एक पिशवी 2 किलोची.
नाही.
हे 2 किलो बी आहे एका पिशवीत. इकडे एक एक पिशवी टाकायची. कोथिंबीरीचं बी आपण फेकून घेत आहे. एक एक सारा पकडला आहे, म्हणजे जे काय करायचं, जिथून फण जातो शेवटचा तिथून थोडं वरून होतो, तिथून एक एक पकडून आपण अशा प्रकारे व कोथिंबीरीचं बी पूर्ण फेकून दिलेलं आहे.
हम्म. ही साईड ना अंदाज.
आणि याला पेरणी केली तरी चालतं.
नाही.
बी फेकून झालेलं आहे. आता याच्यावरती काकरपाळी घ्यायची आहे, कारण बी एकदम जमिनीत खालून जाईल मातीत पूर्ण आणि एका साईडला राहणार नाही. त्यामुळं म्हणजे जेवढं पण आहे ते पूर्ण काकरपाळीने एकत्र होईल आणि उगवण पण चांगले होईल. म्हणजे खाली जमिनीखाली गाडलं जाईल, त्यामुळं काकरपाळी मारून घेत आहे. आता काकरपाळीनंतर आपल्याला सऱ्या काढायच्या आहे, कारण याच्यावर सरीवरती टाकायचं आहे, उन्हाळा आहे, कारण वाफ्यावरती लवकर वाळून पाण्याचा ताण मिळेल. त्यामुळे आपण अशा प्रकारे इथं काकरपाळी घालून नंतर बारकी मुखाची सरी पाडली जाईल.
बरोबर तयार करतो. पाहू शकता, त्याला धन्यवाद.